Hi friends, welcome back to Trendy Fashion Katta. कितीही fashion आली आणि गेली तरीही साडीची fashion ही कधीही कमी होत नाही. साडी हा प्रत्येक महिलेच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. साडी कधीही आउट ऑफ ट्रेंड होत नाही, तर साडीमध्ये प्रत्येक वेळेस नवनवीन पॅटर्न पाहायला मिळतात. कोणतेही फंक्शन असो किंवा लग्न समारंभाला महिला साडी नेसणंच जास्त पसंत करतात. तसेच साडीमध्ये सुंदर दिसावं, स्लिम दिसावं अशी प्रत्येक महिलेची इच्छा ही असतेच. परंतु बऱ्याचदा असे होते की साडी नेसल्यावर मी जाडच दिसते, माझा पोटाचा भाग जास्तच दिसतो किंवा माझा दंड जास्तच जाड दिसतात, या विचाराने बऱ्याच महिला साडी नेसणं टाळतात. जर तुम्ही हेवी वेटच्या असाल तर साडी नेसताना काही टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर साडीमध्ये सुंदर असा ग्रेसफुल लुक तुम्हाला नक्कीच मिळेल. जर तुम्हाला साडीमध्ये छान, सुंदर आणि आकर्षक दिसायचं असेल तर या टिप्स नक्की फॉलो करून पहा. तर नंबर 1ची टिप आहे ब्लाऊज फिटिंग. आपल्या साडीचा संपूर्ण लुक हा आपल्या ब्लाऊजवरती डिपेंड असतो. आपण कशा पद्धतीचे ब्लाऊज घालतो, कोणत्या पद्धतीने ते स्टिच करून घेतो यावरती आपल्या साडीचा लुक ठरत असतो. जर आपण कितीही भारीतली साडी घातली असेल परंतु त्यावरचा ब्लाऊज जर छान आणि परफेक्ट मापाचा नसेल शिवला तर ती साडी अजिबातच छान दिसणार नाही. आणि या उलट जर एखादी सिंपल साडी असेल आणि त्यावरचा ब्लाऊज हा सुंदर डिझाईनमध्ये आणि परफेक्ट मापामध्ये शिवला तर त्यामध्ये ती साडी खूपच छान दिसेल आणि आपला लुक देखील सुंदरच दिसतो. म्हणजेच आपला साडीमधील संपूर्ण लुक हा ब्लाऊजवरती डिपेंड असतो आणि म्हणूनच ब्लाऊज स्टिच करून घेताना परफेक्ट मापाचा आणि सुंदर डिझाईनमध्ये बनवून घ्यायचा आहे. आणि ही टीप ज्या महिलांची तब्येत कमी आहे त्यांच्यासाठी देखील लागू होते आणि ज्यांची तब्येत ही जास्त आहे म्हणजेच हेवी वेटच्या आहेत त्यांच्यासाठी सुद्धा लागू होते. तसेच ज्या हेवी वेटच्या महिला असतात त्या बऱ्याच जणी खूप जास्त टाईट ब्लाऊज विअर करतात आणि टाईट ब्लाऊजमुळे होतं असं की बॅक साईडला जेथे ब्लाऊजची पट्टी येते तेथे एक्स्ट्राचं फॅट दबलं गेल्यामुळे त्या पट्टीच्या वरती आणि खालच्या बाजूला एक्स्ट्राची चरबी बाहेर दिसते आणि दिसायला अजिबातच चांगले नाही दिसत. म्हणजे खूप टाईट ब्लाऊज विअर केल्यामुळे आपल्या पाठीचा भाग हा दिसायला अजिबातच छान वाटत नाही. यामुळे ब्लाऊज विअर करताना खूप जास्त टाईट ब्लाऊज विअर करू नका. तसेच काही स्त्रिया लूज ब्लाऊज घालतात, तर असे केल्याने आपला साडीतील लुक हा गबाळ्यासारखा दिसतो. त्यामुळे ब्लाऊज हा नेहमी परफेक्टच विअर करायचा आहे. तसेच बऱ्याच महिला ब्लाऊजची उंची कमी ठेवतात, असे न करता ब्लाऊजची उंची जास्त ठेवा. याचे कारण असे की जर ब्लाऊजची उंची कमी ठेवली तर पोटाची चरबी दिसून येते आणि तुम्ही जाड असल्यासारखं दिसता. जर तुम्ही ब्लाऊजची उंची जास्त घेतली तर त्यामुळे तुमच्या पोटाची चरबी हाईड होते आणि तुम्हाला स्लिम लुक मिळतो. त्यामुळे ब्लाऊज शिवताना ब्लाऊजची उंची ही जास्तच ठेवा. दुसरी टीप आहे ब्लाऊजच्या स्लीव्स. जर तुमचं वजन जास्त आहे आणि तुमचे दंड हे जाड दिसत असतील तर अशा वेळेस ब्लाऊजच्या स्लीव्स या स्लीवलेस किंवा शॉर्ट शिवून घेऊ नका. अशा प्रकारचे ब्लाऊज शक्यतो टाळा, कारण अशा प्रकारच्या ब्लाऊजमुळे तुमच्या दंडाची चरबी दिसून येते. त्याऐवजी कोपऱ्यापर्यंत स्लीवलेस शिवून घेऊ शकतात किंवा फुल स्लीव्स शिवून घेऊ शकतात. अशा स्लीव्स हेवी वेटच्या स्त्रियांना छानच दिसतात. तिसरी टीप आहे ब्लाऊज नेक. जर तुम्ही हेवी वेटच्या असाल आणि साडीमध्ये स्लिम दिसायचं असेल तर ब्लाऊजचे नेक शिवताना जे नेक गळ्याभोवती चिटकून असतात, जसे की बोट नेक, कॉलर नेक असेल तर अशा प्रकारचे नेक तुम्ही अवॉइड करा. त्याऐवजी तुम्ही सुंदर असे पसरून गळे घ्या आणि जर तुम्हाला बोट नेक पॅटर्न शिवायचा असेल तर तो छानसा पसरवून शिवून घ्या किंवा व्ही नेक शिवून घेऊ शकतात. आणि जर तुम्ही जास्त गळ्याला चिकटून नेक शिवले तर यामुळे तुमची उंची कमी दिसेल आणि तुम्ही जाड असल्यासारख्या दिसाल. त्यामुळे ब्लाऊज शिवतानाही ही टीप देखील तुम्ही नक्की फॉलो करून बघा. पुढची टीप आहे साडी व्यवस्थित नेसायची. साडी व्यवस्थित नेसायची म्हणजे ती चापून चोपून नेसायची. जर तुम्ही साडी नेसताना ती व्यवस्थित पेटीकोटमध्ये टक करून घेतली नाही तर तुमची साडी फुगल्यासारखी दिसते आणि तुम्ही जाड दिसू लागतात. त्यामुळे साडी नेसताना नेहमी चापून चोपून नेसा, ज्यामुळे तुम्हाला नक्की स्लिम असा लुक मिळेल. तसेच पाचवी टीप आहे, जेव्हा तुम्ही साडी खरेदी करण्यासाठी जातात तेव्हा ज्या साड्यांवरती मोठ्या मोठ्या प्रिंट असतात किंवा साडीवरती मोठ्या बुट्ट्या असतात अशा साड्यांची निवड अजिबात करू नका. किंवा ज्या साड्यांचे काठ तसेच बॉर्डर ही मोठी असते अशा साड्या देखील खरेदी करायच्या नाहीत. त्याऐवजी छानशा छोट्या छोट्या बुट्ट्या असलेल्या साड्या असतात किंवा प्लेन साड्या असतील, तसेच नाजूक प्रिंटच्या साड्या असतील तर अशा साड्या तुम्हाला खूपच सुंदर दिसेल. तसेच ज्या साड्यांचे काठ मीडियम असतात अशा साड्या देखील हेवी वेटच्या महिलांना खूपच जास्त छान दिसतात. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.